आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे वैष्णवी हगवणे प्रकरणी. या हत्या प्रकरणी नेपाळमधून निलेश चव्हाणला अटक केलेली आहे. बावधन पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. निलेश कदम हा फरार होता, त्याला नेपाळमधून पोलिसांनी अटक केली आहे. निलेश चव्हाण याच्याकडे वैष्णवी हगवणे हिचं बाळ होतं, त्यानंतर तो फरार झाला होता. दरम्यान पोलीस त्याचा शोध घेत होते आणि त्याला अखेर नेपाळमधून अटक केलेली आहे. बावधन पोलिसांनी ही कारवाई केली आहे. निलेश चव्हाण याला ताब्यात घेतलेला आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेले आहेत. रोहन, अखेर निलेश याच्या मुसक्या आवळलेल्या आहेत, नेपाळमधून त्याला अटक केली आहे.
अगदी बरोबर आहे जगदीश. खरं तर वैष्णवी हगवणे यांच्या मृत्यूनंतर निलेश चव्हाण जो आहे तो प्रसिद्धी झोतामध्ये आलेला होता आणि 23 मे पासून जो आहे तो या निलेश चव्हाणचा शोध घेतला जात होता, कारण का वैष्णवीचं बाळ निलेश चव्हाणकडे होतं. निलेश चव्हाण हा गेल्या काही दिवसांपासून पोलिसांना तुरी देऊन बाहेरच्या राज्यांमध्ये कुठेतरी पसार झाल्याची माहिती देखील मिळत होती. परंतु आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी ही आहे की निलेश चव्हाणला बावधन पोलिसांनी जे आहे ते नेपाळच्या बॉर्डरवरून आता ताब्यामध्ये घेतलेला आहे. त्याला आता अटक देखील दाखवली जाईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही दिवसांपासून पुणे पोलिसांची काही पथकं आणि पिंपरी चिंचवड पोलिसांची काही पथकं या निलेश चव्हाणच्या मागावरती होती. पुण्याचे गुन्हे शाखेची काही पथकं असतील किंवा बावधन पोलिसांची पथकं ही सगळी त्याचा शोध जो आहे तो घेण्यासाठी मागील काही दिवसांपासून प्रयत्न करत होते. स्टँडिंग वॉरंट देखील जे आहे ते कोर्टाकडून जारी करण्याची विनंती जी आहे.
जी रोहन, तुम्ही असेच जोडले गेले राहा, तुमच्याकडून आणखी माहिती घेणार आहे. आपल्या सोबत रुपाली ठोंबरे पाटील ह्या जोडलेल्या आहेत. रुपालीजी, तुम्ही हे बाळ हगवणे कुटुंबांचं हे बाळ शेवटी त्यांच्या आजी आजोबांकडे दिलं होतं आणि आता याला अटक केलेली आहे, तुमची यावर पहिली प्रतिक्रिया?
अजितदादांनी सांगितलं होतं कोणालाही सोडणार नाही.
हम्म
3 पथकाच्या ऐवजी 6 पथकं लावलेली आहेत. असंच राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे यांना 2च दिवसात बेड्या ठोकल्या होत्या. त्याच्यामध्ये जेव्हा निलेश चव्हाणवर गुन्हा दाखल झाला त्याला कळल्यानंतर त्यांनी पळ काढला होता आणि हे आरोपी एवढे हुशार होते की हे यांचा मोबाईल किंवा संपर्क होण्याच्या ह्याच्यातनं कुठलाही त्यांनी मार्ग ठेवला नव्हता.
हम्म
परंतु पिंपरी चिंचवड पोलिसांचं खरंच अभिनंदन करते की नेपाळमध्ये गेलेला, म्हणजे जिथं व्हिसा लागत नाही अशा ठिकाणी फक्त आपल्या इलेक्शन कार्डवर जिथे ज्यांना एंट्री मिळते तिथे त्याला पकडण्यात आलेलं आहे.
हम्म
त्यामुळे पोलिसांचं खूप खूप अभिनंदन. आणि अजितदादांनी जो शब्द दिला होता त्याच्यानुसारच सगळ्या या कारवाया चालू आहेत आणि कुठल्याही आरोपीला सोडणार नाही. हगवणे प्रकरणात अशाच पद्धतीने सरकारचा पाठपुरवठा राहून त्या आरोपींना शिक्षा झाल्याशिवाय आम्ही कुणीही स्वस्थ बसणार नाही.
जी मात्र रुपालीताई, हा नेपाळपर्यंत पळून गेला होता, इतके दिवस त्याला लागलेले होते, त्यामुळं पुणे पोलिसांच्या कारवाईवर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित झाला होता. मात्र अखेर त्याला पकडलेलं आहे. तुम्ही आता समाधानी आहात पुणे पोलिसांच्या या संपूर्ण कारवाईवर?
निश्चितच समाधानी आहे, कारण का मी पुन्हा सांगते, आरोपीला पकडणं ही पोलिसांचं एक कौशल्यच असतं आणि जेव्हा आरोपी शातीरपणे मोबाईल वापरत नाही किंवा आपला लोकेशन ट्रेस होईल असं कुठलंही कृत्य करत नाही, कोणाशी संपर्क करत नाही.
हम्म हम्म
अशा वेळी आरोपींचा एक खाकी वर्दीचा एक हे असतो, धाक असतो, त्या यांनी जो काही हा तपास केलेला आहे, म्हणजे पुण्यातला आरोपी नेपाळमध्ये पकडलेला आहे. त्यामुळे पुणे पिंपरी चिंचवड पोलिसांचं मी खरंच अभिनंदन करते. अजून तपासाने गतीने हलवून याच्यामध्ये त्या पीडितेला, वैष्णवीला न्याय मिळाला पाहिजे. या सगळ्या मताचे आम्ही आहोत आणि सरकार पोलिसांमार्फत आम्ही त्या चार्जशीट ही एकदम भक्कम तयार करून घेणार आहोत, जेणेकरून त्या आरोपींना शिक्षा होईल.
जी रुपालीताई, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. आपले प्रतिनिधी रोहन आपल्यासोबत जोडलेले आहेत. रोहन, खरं तर याला दुसऱ्या दिवशीच अटक करायला पाहिजे होती, मात्र हा नेपाळपर्यंत पळून जातोय, त्यामुळं काहीसे प्रश्न सुद्धा उपस्थित होत आहेत.
अगदी बरोबर आहे. खरं तर 23 तारखेपासून निलेश चव्हाण जो आहे तो फरार झालेला होता, पोलिसांपासून पळाला होता. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे ज्यावेळेस कर्वेनगरला हे कसपटे कुटुंब त्यांच्या बाळाचा ताबा घ्यायला गेलेले होते त्यावेळेस त्यांनी पिस्तूल दाखवलेली होती, बंदूक दाखवलेला होता आणि त्यानंतर कसपटे कुटुंब पुण्यातील वारजे माळवाडीमध्ये त्याची कंप्लेंट घेऊन देखील गेले होते की तो घरामध्ये आहे, आमचं बाळ तिथे आहे, त्याला पकडा आणि आमचं बाळ आमच्या ताब्यामध्ये द्या. परंतु पोलिसांनी त्या ठिकाणी कुठलीही कारवाई केली नाही. अगदी बावधन पोलिसांकडे कसपटे कुटुंब गेले तेव्हा देखील कारवाई केली नाही. परंतु हे प्रकरण जेव्हा मोठं झालं त्यावेळेस निलेश चव्हाणचं नाव प्रसिद्ध होत्यामध्ये आलं, उपमुख्यमंत्री Ajit Pawar आंनी सांगितलं, मग पोलीस यंत्रणा कामाला लागली आणि तोपर्यंत निलेश चव्हाण जो आहे तो फरार झालेला होता, पोलिसांना हातावर तुरी देऊन पळून गेलेला होता आणि त्यानंतर आता हा 5-7 दिवसानंतर जो आहे तो सापडलेला पाहायला मिळतो.
हो
जवळपास 7 दिवस उलटतायत आज निलेश चव्हाण फरार होऊन आणि 7 दिवसानंतर तो आज बावधन पोलिसांना सापडतोय. सगळ्यात ही वाईट बाब ही आहे की ज्यावेळेस कसपटे कुटुंब ज्यावेळेस सांगत होतं वारजे माळवाडी पोलिसांना की निलेश चव्हाणने आम्हाला अशा प्रकारे धमकी दिलेली आहे, त्यावेळेसच जर ते बाळ ताब्यामध्ये घेतलं असतं, त्याची कस्टडी कसपटे कुटुंबाकडे दिली असती आणि जर निलेश चव्हाणला त्यावेळेसच जर अटक केली असती तर ही नामुष्की त्याला नेपाळपर्यंत जाऊन शोधण्याची जी आहे ती बावधन पोलिसांना आणि पुणे पोलिसांना आली नसती.
हो,
परंतु पोलिसांनी, कुठल्याच पोलिसांनी हे प्रकरण इतकं गांभीर्याने घेतलं नाही. निलेश चव्हाण यांमध्ये त्यांना दोषी वाटला नाही, त्यामुळे सगळं प्रकरण हाताबाहेर गेल्यानंतर सगळ्यांनी टीका केल्यानंतर उपमुख्यमंत्र्यांना फोन करायला लागल्यानंतर सगळे पथकं जी आहेत ती पाठवली आणि मग आता निलेश चव्हाण बॉर्डरवरती पकडला गेलाय.
ठीक आहे
त्यामुळे पुणे पोलिसांचं, पिंपरी चिंचवड पोलिसांचं अभिनंदन करावं का हा प्रश्न जो आहे तो या निमित्ताने उपस्थित होतोय.
ठीक आहे, नक्कीच. रोहन, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.